नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. महाराष्ट्रात एसटीच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की केंद्र शासनाच्या वतीने ज्या सुविधा मिळतात त्या सुविधा राज्य कर्मचाऱ्यांची मागणी असते. आता राज्यातल्या कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो त्याप्रमाणे आम्हाला पगार मिळावा. आता आपल्याला जर आठवत असेल, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा एसटी कर्मचाऱ्यांचा संप झाला होता आणि त्या संपाचं नेतृत्व केलेलं होतं ते पडळकर आणि सदाभाऊ खोत. आणि तेव्हा मागणी काय होती की सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी राज्य सरकारने सेवेत घ्यावं, त्यांना जो मिळणारा पगार आहे तो राज्य सरकारच्या अन्य कर्मचाऱ्यांना जसा पगार मिळतो त्या पद्धतीने पगार मिळावा अशी त्यांची मागणी होती. आता नव्याने जे संप सुरू झाला आहे या संपाला पाठिंबा दिलाय कोणी? सदाभाऊ खोत आणि पडळकरांनी. मात्र त्यात राज्य कर्मचाऱ्यांच्या एकूण अन्य सगळ्या ठिकाणचा जो पगार मिळतो तो पगार तसाच मिळाला पाहिजे, त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. याच्या पूर्वीच्या मागण्या होत्या, यातल्या काही मागण्या त्यांनी सोडून दिल्यात. राज्य कर्मचारी हे जे आहेत त्यात एसटीवाल्यांना देखील तोच दर्जा मिळावा अशी ती मागणी आहे. परंतु दुर्दैवाने या मागणीला राज्य शासनाच्या वतीने पाठिंबा दिला जात नाही. उलट गणेशोत्सवाच्या काळामध्ये अशा पद्धतीचा संप सुरू झाल्यामुळे जनतेत संताप होईल असं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत म्हणतायत. बघा, या सगळ्या प्रकारामध्ये तरी म्हणजे लातूरच्या उदगीर येथे राष्ट्रपतींचा कार्यक्रम होता. संप असतानाही 600 गाड्या बुक केलेल्या होत्या एसटी महामंडळाच्या. संप असतानाही जवळपास 250 गाड्या त्या कार्यक्रमामध्ये होत्या. तरी देखील आपल्या देशाचे राष्ट्रपती येत आहेत त्यामुळे संपात सहभागी न होता एसटी महामंडळाने या कार्यक्रमाला सहकार्य केलं. जर सहकार्य केलं नसतं तर सगळंच अडचणीत आलं असतं. एकीकडे हे होतंय, याच दरम्यान मराठवाड्यामध्ये एकूण निसर्गाची ही वक्रदृष्टी म्हणजे अतिवृष्टी झाली. जवळजवळ 3/4 महसूल मंडळामध्ये प्रचंड पाऊस झालाय, शेतीचं मोठं नुकसान झालंय. आता त्याचे पंचनामे सुरू होतील, मदतीच्या बाबतीमध्ये घोषणा होतील, पण आणखीन महिनाभर आहे. परतीचा मान्सून हा मोठ्या प्रमाणात येऊन त्यात शेतीचं नुकसान होण्याची भीती आहे.
यावर्षी देखील महाराष्ट्रातलं प्रमुख पीक हे सोयाबीन आहे आणि सोयाबीनचा आत्ता हमी भाव 4892 रुपये असताना बाजारपेठेमध्ये तो 4450 रुपये आहे. म्हणजे जवळजवळ 400 रुपये इतका भाव कमी आहे, 400 450 पर्यंत. आणखीन तो किती दिवस राहील माहिती नाही. सोयाबीन हमी भावाने खरेदी केलं पाहिजे या संबंधामध्ये आणखीन कोणीच काही बोलत नाही. देशाच्या केंद्रीय मंत्र्यांनी असं सांगितले महाराष्ट्र सरकारला, परळीमध्ये जे कृषी प्रदर्शन झालं त्यात, की भावांतर योजना असेल किंवा हमी भावानं खरेदी असेल किंवा व्यापाऱ्यांना त्यांचा तोटा भरून काढण्यासाठीची मदत, असे 2-3 पर्याय आहेत, त्यापैकी आपण एक निवडूया. मात्र त्याच्या पुढची हालचाल फार झालेली दिसून येत नाही. मध्य प्रदेशमध्ये देखील आता 6000 रुपये सोयाबीनला भाव मिळावा अशी मागणी सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये हमी भावाने खरेदी करणं देखील अवघड आहे. पण या स्थितीत एक दिलासा देणारी बातमी अशी आहे, लातूरच्या कीर्ती उद्योग समूहाने नवीन सोयाबीन जे येणार आहे ते आम्ही 4892 म्हणजे जो हमी भाव आहे, हमी भावाने नवीन सोयाबीन खरेदी करू अशी घोषणा केली आहे. कीर्ती उद्योग समूहाचे अर्जुन भुतडा यांनी सांगितलं की आम्ही आमच्या सोलापूर, हिंगोली, नांदेड आणि लातूर या सगळ्या केंद्रांवरती आम्ही खरेदी सुरू केलेली आहे. नवीन सोयाबीन हमी भावाने आम्ही खरेदी करू आणि शेतकऱ्याचा जेवढा माल येईल तेवढा माल आम्ही हमी भावाने खरेदी करणार असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांनी आपला माल आगाऊ नोंदणी करून ठेवावं की अमुक एक तारखेला आम्ही इतका माल घेऊन येणार आहोत, ही पण त्यांनी सवलत त्याला दिलेली आहे. जर एखादा खाजगी उद्योग समूह या पद्धतीची घोषणा करू शकतो तर मग सरकार ही घोषणा का करत नाही, हाही प्रश्न आहे. माहिती नाही आगामी काळात काय होणार आहे. सरकारला अशा पद्धतीच्या खाजगी उद्योग समूहाच्या पुढाकारामुळे त्यांना एक वेगळा दिलासा मिळणार आहे आणि कदाचित याही विषयात सरकार पुढे येऊ शकतं. सरकारने जर अशा पद्धतीची घोषणा केली तर मग शेतकऱ्याला हमी भावाने आपला शेतमाल खरेदी केला जाईल असा विश्वास मिळेल आणि आत्ताच्या एकूण स्थितीत शेतकरी अडचणीत सापडलाय त्याला काही प्रमाणात यातून त्याची सुटका होऊ शकते. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.